Bavare man bhag एक. आज पाटील मेन्शनमध्ये धावपळ सुरू असते, कारण ही तसंच असतं. आज या घराचा मोठा मुलगा अमित पाटील त्याचं स्टडी पूर्ण करून भारतात येणार असतो. कांचन पाटील त्यांच्या घरातील सगळ्यात लहान मुलगा आणि लाडके चिरंजीव यांना उठवत असतात. कांचन बोलली, आधी उठ बाळा, बघ तुझा दादू येत आहे. आज तू आणि डॅड घ्यायला जाणार होता ना, तू अजून उठला नाहीस आहे. आधी म्हणजे अधिराज पाटील, आपल्या स्टोरीचा हिरो. दिसायला एकदम राजबिंडा, उंच, जिममध्ये जाऊन कमावलेली बॉडी, गोरा रंग, सिल्की केस जे नेहमी डोळ्यावर यायचे. राग तर एकदम नाकावर, चिडला की कोणच न ऐकणार. पण त्याला त्याच्या दिसण्यावर खूप गर्व होता. त्यात खूप पैसेवाला असल्यामुळे खूप घमंडीही. त्याला मध्यमवर्गीय लोकांची एलर्जी होती. त्याच्या मागे मुली वेड्या होत्या. त्याचे मित्रही त्याच्यासारखेच असतात. अधिराज बोलला, मा झोपू दे ना, डॅड जाणार आहेत दादाला घ्यायला, मला कॉलेजला जायचं आहे, फक्त पाच मिनिटं, मग मी उठतो. कांचन बोलली, बरं लवकर आवर. त्या निघून जातात. कसं होईल या मुलाचं काय माहिती. अधिराजही उठतो, आंघोळ करून हॉलमध्ये येतो. अधिराज बोलला, मम्मा ब्रेकफास्ट दे पटकन, मला लेट होत आहे, कॉलेजला जायचं आहे. मिसेस पाटील बोलली, धर तुझा ब्रेकफास्ट, ब्रेड ऑमलेट आणि ज्यूस. अधिराज नाश्ता करून कॉलेजला जायला निघाला. त्याची फेवरेट नवीन कार घेऊन निघतो. त्याची गाडी एंटर होताच सगळ्यांच्या चेहरा नजरा त्याच्या गाडीकडे वळल्या. अधिराज कारमधून उतरतो. त्याच्याकडे बघून सगळ्या मुली घायाळ झाल्या होत्या. त्याचे मित्रमंडळी त्याच्याजवळ येतात. त्याच्या गँगमध्ये कोण कोण आहे ते बघून नताशा, समायरा, आलोक, परभणी, कियांश, ऋतिक असे हे सगळे अधिराजची गँग. सगळे श्रीमंती घराण्यातले, सगळे एकसारखेच गरीब लोकांना कमी लेखणारे. त्यांच्या क्लासमध्ये काही असे स्टुडंट होते जे स्कॉलरशिप मिळून आले होते. ते त्यांना काहीही बोलत असतं, त्यांच्या गरिबाचा मजाक उडवत असतं, पण ते गप्प ऐकून घेत असतं. चला तर स्टोरीकडे जाऊ. समायरा बोलली, हे अधिराज, नाईस कार. आलोक बोलला, अब तो पार्टी बनती है. अधिराज बोलला, या ऑफकोर्स. परवणी बोलली, चला आता लेक्चरला जाऊ. सगळे लेक्चरला जातात. त्यांचे क्लास टीचरही येतात आणि शिकवायला लागतात. तेवढ्यात प्रिन्सिपल पण क्लासरूममध्ये येतात. प्रिन्सिपल बोलले, हॅलो एव्हरीवन. सगळे स्टुडंट त्यांना हॅलो करतात. आज या क्लासमध्ये एक न्यू स्टुडंट जॉईन होणार आहे. तुम्ही तिला सगळे सपोर्ट कराल तर मी तिला बोलावते. ही आहे दिव्या देशमुख, आपल्या कथेची नायिका. एक मुलगी क्लासमध्ये एंटर करते. पिंक कलरचा एम्ब्रॉयडरी केलेला पंजाबी ड्रेस, लांब सिल्की केसांची वेणी, त्यात एक साईडला गुलाबाचं फूल, एक हातात घड्याळ आणि एका हातात कडं, पायात पैंजण, गोरा रंग, गालावर पडणारी खळी, नाजूक बांधा, उंची नॉर्मल मुलींपेक्षा उंच. ती आत येताच अधिराजचं हृदय धडधडू लागतं. तो एक हात हृदयावर ठेवून तिच्याकडे बघत असतो. ती येऊन बेंचवर बसते. प्रिन्सिपल सर निघून जातात. लेक्चर सुरू होतात. लागोपाठ तीन चार लेक्चर होतात. लेक्चर संपल्यावर तिच्या बाजूची मुलगी बोलली, हाय दिव्या, मी रिधिमा. छान वाटलं मला भेटून. दिव्या बोलली, हाय रिधिमा, मला छान वाटलं तुला पण भेटून. मैत्री करशील माझ्याशी? रिधिमा बोलली, का नाही, चल तुला माझ्या गँगजवळ घेऊन जाते, चल कॅन्टीनमध्ये जाऊ. दिव्या बोलली, ओके चल. दोघीही उठतात आणि जायला निघतात. अधिराजची गँग त्यांना अडवतात. समायरा बोलली, हे रिधिमा, ही मुलगी नवीन आहे, तिला या क्लासचे रूल सांग ओके? रिधिमा बोलली, हो सांगते. दिव्या बोलली, अगं पण. दिव्या काही बोलायला जाणार त्याआधीच रिधिमा तिला हाताला धरून घेऊन जाते. दोघी कॅन्टीनमध्ये जातात. रिधिमाची गँग सगळी आली होती. सगळे स्कॉलरशिप घेऊन आले होते. प्रत्येकजण मिडल क्लास फॅमिलीमधून आले होते. सगळे मनाने चांगले होते. रिधिमा त्यांची ओळख करून देतं. रिधिमा बोलली, तुम्ही सगळे हिला भेटलाच आहात, आजपासून ही आपल्या ग्रुपमध्ये आहे. नीलम, आकाश, परिमल, श्वेता, समृद्धी आणि मी रिधिमा. दिव्या बोलली, हॅलो, छान वाटलं तुम्हाला भेटून. सगळे एक साथ बोलले, हॅलो दिव्या. दिव्या बोलली, माझ्या जवळची माणसं मला दीपू म्हणतात. तुम्ही सगळे माझ्या जवळची माणसं आहात. तेवढ्यात अधिराजची गँग ही कॅन्टीनमध्ये येतात. त्यांचा गोंधळ सुरू असतो, पण अधिराज शांत असतो. परत त्याला धडधडू लागतं. तो आजूबाजूला नजर फिरवतो तर दिव्या छान हसत असते आणि हसताना तिच्या गालावरची खळी पडत असते. तो तिलाच बघत असतो, पण पर्वणीच्या आवाजाने भानावर येतो. तो विचार झटकतो तर पर्वणी बोलली, हे यू, इकडे ये. दिव्याला इशारा करून बोलते. दिव्या बोलली, कोण मी? पर्वणी बोलली, हो तूच. दिव्या बोलली, काही काम होतं का? नताशा बोलली, काम असेल तरच बोलवायचं, थांब तुला काम देते. असं म्हणताच ती मुद्दामून पायावर कॉफी सांडवते. आता दिसलं तर माझी शूज साफ कर, खूप एक्सपेन्सिव्ह आहेत. दिव्या बोलली, कोण मी? मी का साफ करू तुझे शूज? कॉफी तू सांडवली आहेस, मग तूच साफ कर. समायरा बोलली, ए बहनजी, जास्त बोलायचं नाही, समजलं ना? जे ती बोलत आहे ते कर, नाहीतर तुझ्या जे जी नवीन सो कॉलर्ड मित्र परिवार त्यांपैकी एकला साफ करायला सांगेल. सगळा ग्रुप त्यांना चिडवायला लागतो. दिव्या एक नजर तिच्या फ्रेंडकडे बघते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत असते. ती खाली बसते आणि तिच्या रुमालाने तिचे शूज साफ करायला लागते. सगळे कॅन्टीनमधले पण सगळे हसत असतात. ती तिचा राग कंट्रोल करत असते, तेही फक्त आपल्या ग्रुपसाठी.
करून झाल्यावर ती उठते. दिव्या बोलली, थंड आवाजात, झालं तुझं काम, मी जाऊ आता? नताशा बोलली, थांब. ती तिच्या पॅक पॅकेटमधून पैसे काढते आणि तिच्या तोंडावर मारून फेकते. ही घे तुझी टीप. दिव्या रागात आपलं सामान घेते आणि कॉलेजचे बाहेर येते. तिचा ग्रुपही तिच्या मागे येतो. आकाश बोलला, दीपू सॉरी ग, आमच्यामुळे तुला हे सगळं करावं लागलं. दिव्या बोलली, का तुम्ही लोक त्यांचं ऐकता? आपण आपल्या हिमतीने हे कॉलेज मिळवलं आहे, का तुम्ही इतका इन्सल्ट करून घेतात स्वतःचा? जाऊ दे, जाते मी. दिव्या रागात निघून जाते. श्वेता बोलली, आजचा तिचा पहिलाच दिवस, पण त्यातही तिचा इन्सल्ट झाला. सगळे घरी निघून जातात. दिव्या ही घरी येते. दिव्याला आई बाबा नसतात. तिचा मोठा दादा असतो. त्यानेच तिचा सांभाळ केलेला असतो. खूप जीव असतो त्याचा तिच्यात. त्याच्याबद्दल आपण नंतर माहिती करू. दिव्याचा दादा बोलला लॅपटॉप बाजूला ठेवून, काय झालं माझ्या पिल्लूला? कॉलेजचा पहिलाच दिवस, एवढ्या रागात? सगळे ठीक आहे ना? दिव्या बोलली, हो दादा, कॉलेज छान आहे, पण कॉलेजमधल्या श्रीमंत मुलांना खूप माज आहे त्यांच्या पैशांवर. दिव्याचा दादा बोलला, काय झालं का? कॉलेजमध्ये तुला कोणी त्रास दिला का? दिव्या बोलली, मला नाही रे, मी फक्त सांगत आहे तुला. नको बाबा याला काही सांगायला. मग नंतर कॉलेज तिचे मित्रमैत्रिणी बद्दल खूप काही सांगत असते. चल मी झोपायला जाते. इकडे अधिराज खूप खुश असतो, कारण ही तसंच होतं. त्याचा दादा जो आला होता कायमचा भारतात. सगळी पाटील फॅमिली आज खुश असते. अधिराज बोलला, welcome भाई. अमित बोलला, हो माझा आधी तर भारीच दिसायला लागला आहे. अधिराज बोलला, हम्म, मग मेरा भाई भी तो हँडसम है. आजचा दिवस असाच जातो. दिव्या सकाळी उठून तयारी करून तिच्या दादाला बाय करून निघून जाते. दिव्या कॉलेजला पोचल्यावर आपल्या गँगला सोबत असते. सगळे तिचीच वाट बघत बसले असतात. नरेंद्र बोलला, हाय दीपू. हाय. हे काय दिव्या कुठे आहे? परिमल बोलला, अगं ती कॅफेत आहे, जॉबला ती पार्ट टाईम करत असते ग, येईलच ती इतक्यात. दिव्या बोलली, ओके चला तोपर्यंत आपण कॅन्टीनमध्ये जाऊ. सगळे कॅन्टीनमध्ये जातात. नोटीस बोर्डवर डान्स कॉम्पिटिशनचा पोस्टर लावलेले असतात. ती वाचत असतात. दिव्याच्या तोंडावरील आनंद बघून नीलम तिला म्हणते, तू पार्टिसिपेट करायचा विचार करत असशील तर तो विचार सोडून दे. दिव्या बोलली, का गं? श्वेता बोलली, कारण आपला नंबर लागू देत नाहीत बाकीचे लोक, आणि ही स्पर्धा नेहमी अधिराजच जिंकतो. तो एक उत्तम डान्सर आहे. आकाश बोलला, आपल्याला काय येत नाही बाबा डान्स. दिव्या बोलली, ओके चला जाऊ आपण सगळे कॅन्टीनमध्ये. येतात तेवढ्यात रिधिमाही येते, त्यांना जॉईन होते. सगळे खाऊन लेक्चरला जातात. आजही अधिराज दिव्याकडे बघत असतो. अधिराज मनात त्याच त्या त्यालाच नवल वाटत असतं की आपण या मुलीकडे का ओढले जातो, का तिला बघितल्यावर आपला हात नकळतपणे हृदयावर जातो.
तिची खडी खूप वेळ लावतो. नाही, ती माझ्या टाईपची नाही आहे. मी कुठे आणि ती कुठे बेनजी. एक महिना कसा होतो दिव्याला कळतच नाही. सगळ्यांशी छान मैत्री झाली होती तिची. डान्स कॉम्पिटिशनच्या आदल्या दिवशी सगळे कॅन्टीनमध्ये बसलेले असतात. रिद्धिमा येते. ती रडत असते. सगळे तिला विचारत असतात काय झालं आहे, पण ती काहीच बोलत नसते. दिव्या बोली, काय झालं आहे रिधिमा, बोल प्लीज. रिधिमा बोलली रडत, मी कॅफेत काम करत होते. तिथे काही मुलं आली आणि ते माझी छेड काढत होती. तिथेच अधिराजचा ग्रुप बसला होता. त्यांना मी सांगितलं ग मला हेल्प करा म्हणून, पण त्यांनी नकार दिला. मी सगळीकडे मदत मागितली पण कोणीच त्यांना घाबरूनच कोणी पुढे आला नाही. दिव्या आता खूप तापली होती. मागच्या वेळेस तिने सहन केलं, पण आज ती गप्प बसणाऱ्यातली नव्हती. दिव्या बोलली, चल माझ्यासोबत आणि आता एकही प्रश्न विचारू नकोस. तुम्ही येताय की मी एकटी जाऊ? सगळे कॅफेत पोहोचतात. ती मुलं अजूनही बसलेली असतात. अधिराजची गँग ही तिथेच बसलेले असतात. परिमल बोलला, तू नक्की काय करणार आहेस, आम्हाला सांगशील का? दिव्या बोलली, एक काम कर रिधिमा, तू आत जा आणि त्यांच्याकडे बघू नकोस, ओके? रिधिमा बोलली, मी एकटी? घाबरून बोलते ती. दिव्या बोलली, हो तूच जा, घाबरू नको, आम्ही आहोत इथेच. रिधिमा आत जाते. ती मुलं परत तिला छेडायला लागतात. दिव्याला कळत नसतं की ही मुलं फक्त रिधिमालाच त्रास देत आहेत. तिची नजर नताशावर पडते. ती त्या मुलाला इशारा करून सगळं सांगत असते. सगळे तिला हसत असतात. ती खूप चिडते आणि पटकन येऊन त्या मुलाच्या कानाखाली वाजवते. सगळे अवाक होऊन बघत असतात. एक मुलगा तिला मागून हॉकी स्टिकने मारणार. रिधिमा घाबरून ओरडते. रिधिमा बोलली, दीपू मागे बघ. दिव्या मागून येणाऱ्या मुलाचा मार ती हातावर झेलते. आता तिचा राग तळपायाच्या मस्तकात पोचला होता. ती त्या लोकांना खूप मारते. सगळे तिला असं मारताना बघून आश्चर्य व्यक्त करतात. ती मुलं खाली लोळत पडलेली असतात. ती आता अधिराजच्या ग्रुपकडे जाते. दिव्या बोलली, so miss Natasha, sorry sorry miss item, कसं वाटत आहे? थांब हां, असं म्हणताच दिव्या कॉफी तिच्या डोक्यावर ओतते. नताशा बोलली, यू. तिच्यावर हात उचलते, पण आपली दीपू तिचा हात जोरात दाबते. दिव्या बोलली, खरं तर मी तुला त्या दिवशीच अद्दल घडवायला पाहिजे होती, पण मी म्हटलं जाऊ दे, आज पहिला दिवस आहे, कशाला तुमच्यासारख्या मुलींच्या नादी लागायचं. पण आज हद्दच झाली. मला माहीत आहे तुम्ही लोक आगाऊ आहात, तुम्हाला तुमच्या पैशांचा आणि श्रीमंतीचा खूप माज आहे, पण आज कळलं की तुम्हाला माणुसकीसुद्धा नाही आहे. ती अधिराजकडे बघून मला वाटलं तू तरी चांगला आहेस. त्या दिवशी यांनी मला दिलेला त्रास तुला आवडला नव्हता.
तुझ्या चेहऱ्यावर बघून वाटलं होतं, पण माझा गैरसमज होता. तूही यांच्यासारखाच आहेस. ती तिच्या पॉकेटमधून पैसे काढते आणि तिच्या तोंडावर मारते. हे घे तुझे पैसे. दीपू सगळ्यांना घेऊन गार्डनमध्ये येते. सगळे शांत बसलेले असतात. परिमल बोलला, दीपू तू काय धडा शिकवला आहेस सगळ्यांना? श्वेता बोलली, हो ना यार. दीपू बोलली, सोडा तो टॉपिक, उद्या डान्स कॉम्पिटिशन आहे. नीलम बोलली, हे गाईज, उद्या चीफ गेस्ट कोण आहे माहीत आहे का? आकाश बोलला, आर के खूप मेहनत करून पुढे आला आहे असं म्हणतात. त्याची एक वेगळीच इमेज आहे. दिव्या बोलली, चला जाऊ आता आपण. तिच्या हाताला आणि पायाला लागलेलं असतं. तिने कोणाला कळू नये म्हणून तिने हाताला रुमाल बांधलेला असतो. सगळे घरी निघून जातात. दिव्याही घरी येते. ती फ्रेश होऊन आल्यावर ती बेडवर बसते. तिचा हात दुखत असतो. ती तशीच झोपून जाते. तिचा दादा घरी येतो. तो आल्या आल्या दीपूच्या रूममध्ये जातो. तिला झोपलेली बघून तो तिच्या कपाळावर हात ठेवतो. त्याला तिचं अंग गरम लागतं. तो तिला उठवून बसवतो. दादा बोलला, पिनू. दीपूचा दादा प्रेमाने बोलायचा. उठ बच्चा. दीपू उठायला जाते. नेमकं त्याचं हाताला झटका बसतो आणि ती कडवते. दीपूचा दादा तिला हातात लागलेला बघून पॅनिक होतो. दिव्या बोलली, भाई प्लीज शांत हो, मला काही नाही झालं, मी एकदम ठीक आहे. दादा बोलला, पण तुला लागलं कसं हां? दिव्या बोलली, भाई अरे मी पडले आणि तिथला दगड मला लागला बस. दीपू कसं तरी खोटं बोलून देते. आज डान्स कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन होती कॉलेजमध्ये. जयंत तयारी चालू होती. दिव्या आणि तिची गँग पण कॉलेज कॅन्टीनमध्ये येतात. आकाश बोलला, काय झालं रिधिमा, तू गप्प का आहेस? रिधिमा बोलली, मी जॉब शोधत आहे, मला गरज आहे जॉबची. जॉबशिवाय मी घर कसं मॅनेज करू? दिव्या बोलली, अगं एवढंच ना, तू तुझे सर्टिफिकेट या ईमेलवर आय डीवर पाठवून दे. रिधिमा बोलली, खरंच? दिव्या बोलली, हम्म. सगळे डान्स हॉलमध्ये जमतात. कॉलेजचे सगळे मान्यवर स्टेजवर उभे असतात. कॉलेजचे प्रिन्सिपल गेस्ट स्वागत करत असतात. पण ते एका गेस्टची वाट बघत होते. तेवढ्यात बाहेर गाड्यांचा ताफा येतो. पहिले बॉडीग्रा बॉडीगार्ड उतरतात, मग एक व्यक्ती उतरते. सगळीकडे जल्लोष सुरू झालं. सगळे स्टुडंट्स ओरडत असतात, आर के, आर के. हो, आर केच. राम कुलकर्णी. वय सत्तावीस, दिसायला एकदम राजविंटा, उंच कमावलेली body, black three piece suit, black shoes, एका हातात महागडं घड्याळ, डोक्यावर expensive goggle. S K group of कंपनीचा मालक. फक्त कंपनीच नाही तर हॉटेलही होते. बिझनेसमध्ये ही त्याचा दबदबा होता, म्हणून त्याचे वैरीही खूप होते. त्याचा राग म्हणजे जो अडकला त्याला असं वाटायचं वाघाच्या तोंडात हात घातला. पण त्याची एक कमजोरी होती, त्याची छोटी बहीण. खूप जीव होता त्याचा तिच्यात. कोणाचंही न ऐकणारा आर के त्याच्या बहिणीचं म्हणणं कधीच पडू देत नव्हता.
प्रिन्सिपल त्याला स्टेजवर बोलवतात. त्याचा सत्कार करून त्याला बसायला सांगतात. कॉम्पिटिशन सुरू होते. एक एक परफॉर्मन्स होत असतात. आता नाव घेतात अँकर बोलला, the next performance is Adhiraj Patil. अधिराजचं नाव घेताच दिव्याच्या हृदयाची धडधड व्हायला लागते. आजचा अधिराज तिला खूप वेगळा वाटत होता. त्याला बघून तिला आज वेगळीच फिलिंग येते. दिव्या मनातच बोलते, मी का त्याचा एवढा विचार करत आहे? दीपू, तुला माहीत आहे ना तो मुलगा कसा आहे? त्याच्यापासून लांब राहिलेलंच बरं. नको बघू त्याच्याकडे. इकडे अधिराज डान्स करत होता. त्याला डान्स करत असताना सारखा दिव्याचा हसरा चेहरा आठवत होता. तो आज बेधुंद होऊन नाचत होता. त्याचा डान्स झाला आणि तो त्याच्या ग्रुपजवळ गेला. नताशा बोलली, हे आधी तू किती छान डान्स केलास, बघ हे प्राईज तुलाच मिळणार. आता सगळे डान्स परफॉर्मन्स झालेत. तेवढ्यात परत पुढचं नाव फुका पुकारलं जातं. अँकर बोलला, आता येत आहे आपल्यासमोर दिव्या देशमुख. तर मित्रांनो, हा नवीन कथेचा आपला पहिला भाग आपल्याला कसा वाटला? आपली प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.